नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Aaradhya house Queen. तर आज मी व्हाईट फॉरेस्ट चॉकलेट pestry तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आपण परफेक्ट असे pestry कसे बनवू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आपल्याला pestry बनवण्यासाठी जे चॉकलेट यूज होतं म्हणजेच व्हाईट फॉरेस्ट चॉकलेट, ते आपल्याला काढण्यासाठी आपण सुरीचा उपयोग करतो. तर असे न करता आपण जे घरामध्ये कटर असतं, हे कटर सगळीकडेच अवेलेबल होतं. जे बटाटाचे छिलके काढण्यासाठी जे कटर यूज करतो तेच कटर आपल्याला हे चॉकलेट काढण्यासाठी यूज करायचं आहे. त्यामुळे अतिशय अलगद असं चॉकलेट बघा अशा पद्धतीने निघतं. तर हे आपल्याला केक बनवण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला ही स्पेशल अशी मी ट्रिक सांगितलेली आहे. तर चला मग सुरुवात करूया. यासाठी मी 250 ml कपनं हे प्रीमिक्स रेडी केलं होतं. याला आता व्यवस्थित असं शुगर सिरपने मी कव्हर करून घेते. आणि आपल्याला pestry बनवताना नेहमी पूर्ण साईडनं क्रीम व्यवस्थित लागली पाहिजे, यासाठी नेहमी आपण पायपिंग बॅगचा उपयोग करायचा आणि अशा पद्धतीने क्रीम सर्व बाजूने लावून घ्यायची, जेणेकरून ही क्रीम व्यवस्थित अशी लागली जाईल. बघा अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. नेहमीच्या केकमध्ये आपण जेव्हा आपण क्रीम लावतो तेव्हा व्यवस्थित अशी सर्व बाजूने लागली नाही तरी चालते, परंतु pestry मध्ये पूर्ण क्रीम आपल्याला व्यवस्थित अशी प्लेन करून घ्यायची आहे. आणि आपल्याला हा केक जास्त हायटेड झाला नाही तरी चालेल, परंतु व्यवस्थित असा एक शेपमध्ये आला पाहिजे. तर बघा दुसऱ्या लेयरवरती मी सुद्धा अशीच पायपिंग बॅगच्या मदतीने ही क्रीम लावून घेतलेली आहे. तर नंतर आपल्याला ह्या अशा पद्धतीने साईडच्या कडा व्यवस्थित क्रीमने भरून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला क्रीमचा वापर पुरेपूर करायचा आहे. जास्त क्रीम यूज झाली तरी काही हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने मी व्यवस्थित प्लेन करून घेतलं आहे. तर आता आपण तिसरी लेयर ठेवून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण जे चॉकलेट टाकलेलं आहे व्हाईट फॉरेस्ट चॉकलेट, ते सुद्धा व्यवस्थित असं सर्व बाजूनी टाकून घ्यायचं, जेणेकरून ते खाताना सर्व बाजूनी फ्लेवर अतिशय छान असा लागेल. तर आता माझी थर्ड लेअर ठेवलेली आहे, ती जरा चिरलेली आहे, परंतु काही हरकत नाही, मी त्याला व्यवस्थित सेट करणार आहे.
तर तुम्ही ज्यावेळेस अशा पद्धतीने स्पॉन्ज रेडी करता तेव्हा स्पॉन्ज कुठेही तुटता कामा नये, कारण आपण pestry कट करताना जर स्पॉन्ज तुटलेले असतील तर व्यवस्थित pestry आपली कट होणार नाही, म्हणजेच त्याचे थोडे क्रम्स पडतील किंवा व्यवस्थित काप प्लेनमध्ये दिसणार नाहीत. तरीसुद्धा मी बघा अशा पद्धतीने याला व्यवस्थित कव्हर करून घेणार आहे. आता मी एका स्क्रॅपरच्या मदतीने याला एकसारखं प्लेन करून घेते, जेणेकरून आपली सर्व बाजूने व्यवस्थित अशी क्रीम लागली जाईल. आज जरा माझा आवाज बसलेला आहे त्यामुळे व्यवस्थित असा तुम्हाला येत नसेल, तरी पण त्यामुळे मी बरेच दिवस झाले व्हिडिओ पाठवले नाहीत, पण आता भरपूर दिवस झाल्यामुळे मला व्हिडिओ पाठवणं गरजेचं होतं. तर चला मग राहिलेलं आपण करून घेऊया. तर आपल्याला पूर्ण केक बनवून रेडी झालेला आहे. आता मी तो फ्रीजमध्ये जवळपास अर्धा एक तास सेट करण्यासाठी ठेवून दिलेला होता. नंतर मी आता ही अशा प्रकारची खिसणी, आलं खिसायची खिसणी असते, ही खिसणी सगळीकडे अवेलेबल होते. तर या खिसणीने आपण हे चॉकलेट अशा पद्धतीने क्रश करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण त्या केकवरती हे चॉकलेट व्यवस्थित असं टाकू शकतो. तर आता मी जो फ्रीजमध्ये केक ठेवला होता तो मी बाहेर काढून घेतला आहे. तर सुरुवातीला आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी पॅलेट नाईफच्या साहाय्यानं हे काप व्यवस्थित कट करून घेणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीची सुरी शक्यतो यूज करा, जेणेकरून ती केकपेक्षा मोठी असेल, त्याने आपल्याला व्यवस्थित असे काप करून घेता येतात. तर बघा जवळपास मी 8 पीस याच्यामध्ये कट करून घेणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घेता येईल. बघा ही सुरी मोठी असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी पूर्णपणे आत फिक्स करता येते आणि अशा पद्धतीने काप करून घेता येतात. तर मी जवळपास 8 पीस हे कट करून आधी घेणार आहे आणि नंतर याच्यामध्ये मी जे चॉकलेट क्रश करून ठेवलं होतं ते याच्यामध्ये मी व्यवस्थित असं टाकून घेणार आहे. तर बघा आपण पॅलेट नाईफच्या साहाय्याने किंवा स्पूनने हे चॉकलेट साईडच्या बाजूने व्यवस्थित असं कव्हर करून घ्यायचं आहे. तर मला ही पहिल्यांदाच ऑर्डर मिळाली होती. तर बघा अशा पद्धतीने मी पॅलेट नाईफच्या मदतीने व्यवस्थित असं चॉकलेट टाकून घेतलेलं आहे.
तर आता वरून सुद्धा मी अशा पद्धतीने हे व्हाईट फॉरेस्ट चॉकलेट आपण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने शक्यतो चॉकलेट टाकू नका, कारण त्याच्यामुळे आपल्या चॉकलेटचा जास्त चुरा होतो, परंतु तुम्ही अशी चूक करू नका. आपल्याला स्पूनच्या साहाय्याने किंवा या सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने व्यवस्थित असं चॉकलेट याला लावून घ्यायचं आहे. तर ही pestry मी 30 रुपये 1 पीस अशी विकलेली आहे. बघा, अशा पद्धतीने माझं व्यवस्थित असं चॉकलेट, व्हाईट फॉरेस्ट चॉकलेट लावून झालेलं आहे. तर मी आता याला बाजूच्या साहाय्याने व्यवस्थित असं क्लीन करून घेते. आता मी मधोमध बोटाने थोडंसं होल करून घेणार आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये थोडी क्रीम लावून घ्यायची आहे. तर मी एका पायपिंग बॅगमध्ये थोडीशी व्हाईट क्रीम घेतलेली आहे आणि मोदक नोझलच्या साहाय्याने अशा पद्धतीने मी छोटे छोटे डॉट्स दिलेले आहेत. आणि नंतर लास्टला अर्थातच चेरी आपल्याला लावण्याची गरज आहे, जेणेकरून आपली pestry व्यवस्थित अशी कंप्लीट होईल. तर बघा, आपण चेरीचे अर्धे काप करून सुद्धा ही चेरी लावू शकतो. मी अशाच पद्धतीने लावलेली आहे, जेणेकरून आपल्याला विकायला सुद्धा परवडेल, कारण याचा जवळपास खर्च आपल्याला 170 ते 160 रुपये होतो. तरीसुद्धा मी ही pestry 25 रुपयाला सेल केलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर अशा पद्धतीने मी pestry कट करून अशा पद्धतीच्या बॉक्समध्ये भरलेली आहे. तर याचा फायनल लुक तुम्ही नक्की पहा. तर अशा पद्धतीने माझे हे pestryचे जवळपास 8 पीस रेडी झालेले आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thanks.